अहिल्यानगर जिल्ह्यातील बहुचर्चित रेखा जरे खून खटल्यामध्ये मुलगा कुणाल जरे यांची महत्त्वपूर्ण साक्ष येत्या तेवीस सप्टेंबरला होणार असून या सुनावणीकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. अहिल्यानगरमधील बहुचर्चित रेखा जरे खून प्रकरणी मुलगा कुणाल जरे यांची तेवीस सप्टेंबर रोजी साक्ष होणार आहे. तर या प्रकरणाच्या सुनावणीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. अहिल्यानगर जिल्ह्यातील गाजलेला रेखा जरे खून खटला पुन्हा एकदा चर्चेत आलाय. या प्रकरणातील सर्वात महत्त्वाचे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आणि मयत रेखा जरे यांचा मुलगा कुणाल जरे येत्या सुनावणीत आपल्या आईच्या खुनाबाबत न्यायालयात साक्ष देणार आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष या सुनावणीकडे लागलंय. अलीकडेच या खटल्यातील आरोपी सागर भिंगारदिवे याला उच्च न्यायालयानं जामीन मंजूर केलाय. या निर्णयानंतर जिल्हा सत्र न्यायालयातील पुढील कारवाईकडे नागरिकांचे तसेच कायदा क्षेत्रातील जाणकारांचंही लक्ष लागलंय. घटनेच्या वेळी प्रत्यक्ष हजर असलेल्या कुणाल जरे याची साक्ष सरकार पक्षासाठी निर्णायक ठरणार आहे. सरकारी वकील ॲडव्होकेट ए डी ढगे यांनी कुणालचा सरतपास सुरू केला असून त्यानंतर आरोपींच्या वकिलांकडून होणारा उलट तपास खटल्याचे भवितव्य ठरवू शकतो असं तज्ज्ञांचं मत आहे. तर याआधी मयत रेखा जरे यांची आई आणि जिवलग मैत्रीण विजयामाला माने यांनीही न्यायालयात हजर राहून महत्त्वपूर्ण साक्ष दिली होती. त्यावेळी आरोपी पक्षाचे वकील ॲडव्होकेट परिमल फळे यांनी केलेल्या उलट तपासणीची चर्चा अद्याप कायदा वर्तुळात रंगलेली आहे. या प्रकरणातील पुढील सुनावणी तेवीस सप्टेंबर रोजी होणार आहे. तर कुणाल जरे यांचा उलट तपास ॲडव्होकेट परिमल फळे हे मुख्य आरोपीतर्फे त्याच दिवशी सुरू करण्याची शक्यता आहे. महत्त्वाच्या साक्षीदारामुळे न्यायालय परिसरात कडक पोलीस बंदोबस्त ठेवला जाण्याची शक्यता व्यक्त होतीय. तर जिल्ह्यातील नागरिक, राजकीय नेते आणि कायदा अभ्यासक या सुनावणीकडे उत्सुकतेनं पाहत आहेत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.